नमस्कार मित्रांनो, तर आपण आलेलो आहोत यादगार चिकन मटन शॉपवर. तर मित्रांनो, आज आपल्याला आखाड्यावरती गावरान कोंबड्याचा पार्टीचं नियोजन करायचं आहे. तर मित्रांनो, गावरान कोंबडा घेतलेला आहे आपण यादगार चिकन शॉपहून. तर कट करायला चालू आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपल्याला कोंबडा कट करून घेऊन जायचं आहे आखाड्यावरती. चिकन शॉपच्या दुकानवर मटन, चिकन, गावरान सर्व भेटतं मित्रांनो आपल्याला. तर चला, आता आपल्याला कोंबडा दिलेला आहे कट करून. तर गावरान कोंबडा घेतलेला आहे मित्रांनो. तर चला, आता आम्ही निघालेलो आहोत आखाड्यावर घेऊन. तर चला मित्रांनो, ही आमच्या गावातली नदी आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आलेलो आहोत आपण आखाड्यावरती. तर मित्रांनो, आता आपल्याला चिकन धुवून घ्यायचं आहे. चिकन हे स्वच्छ धुवून घ्यायचं मित्रांनो. व्यवस्थित असं स्वच्छ पाण्याने चिकन धुवून घ्यायचं मित्रांनो. Gavran Chicken आहे. मित्रांनो, चिकन कधी पण फ्रेश धुवून घ्यायचं. तर चला मित्रांनो, आता आपल्याला मीठ आणि हळद यावर टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं मीठ हळद लागेल तेवढं टाकून घ्यायचं मित्रांनो. तर जवळपास Gavran Chicken 1.5 किलो पडलेलं आहे चिकन मित्रांनो कोंबड्याचं. तर याला आता हळद मीठ करून पेस्ट टाकून घ्यायची. लसण पेस्ट पण टाकायची मित्रांनो. मटण शिजवताना सूपमध्ये शिजवून घ्यायचं आहे आधी आपल्याला मटण चिकन मित्रांनो. यावर कोथिंबीर पण टाकून घ्यायची मित्रांनो.
तर मित्रांनो, आता आपण <clears throat> पातेलं ठेवलेलं आहे चुलीवर आणि पातेलं गरम झालं आहे, तेल टाकून घेतलेलं आहे. तेल पण गरम झालं आहे. याच्यात आता आपल्याला चिकन व्यवस्थित असं सोडायचं आहे. हळद, मीठ सर्व टाकून घेतलेलं आहे. चिकन सोडायचं आहे आणि याला मस्त असं हलवून घ्यायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा मित्रांनो, शेअर पण करा व्हिडिओला आपल्या. असे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील मित्रांनो. तर व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे चिकन मित्रांनो आपल्याला. तर चालू आहे हलवायला बरं का व्यवस्थित असं सर्व हळद, मीठ, लसण पेस्ट, कोथिंबीर, तेल सर्व असं मिक्स झालं पाहिजे. आता प्रॉपर असं मिक्स झालेलं आहे आपलं सामान सर्व मित्रांनो. पावसाचे दिवस चालू आहेत मित्रांनो, त्यामुळे जरा सरपण थोडं वलच आहे. चुलीला एवढा जाळ नाही बरं का, थोडा आखाड्यावर आता थोडं भिजलं आहे बरं का सरपण आखाड्यावर असल्यामुळे त्याला काय आता. तर चला मित्रांनो, व्यवस्थित हलवून घेतलं आहे आपण. यावर आता परात झाकून घेऊन त्याच्यावर पाणी ठेवायचं आहे चिकनला. मग असंच शिजवून घ्यायचं आहे मित्रांनो, पाणी टाकायचं नाही, ऑटोमॅटिक याला पाणी सुटतंय. तर मस्त असं शिजायचं चालू आहे बरं का मित्रांनो आता चिकन आपलं. तर हा आहे मित्रांनो आपला आखाडा. आखाड्यावर जनावरे हे सर्व आहेत, बैल आहेत, गाय. तर चालू आहे आपलं चिकन शिजवायला. तर जवळजवळ आता चिकन आपलं शिजत आलेलं आहे मित्रांनो. कोंबडे पण, गावरान कोंबडे पण आहेत आपल्याकडे. तर चला मित्रांनो, आपलं चिकन शिजलेलं आहे. चिकन आता काढून ठेवून आता आपल्याला भाजी करायला घ्यायची बरं का. तर याच्यात आता मस्त तेल टाकून घेतलेलं आहे पातेल्यामध्ये. आता लसण पेस्ट टाकून घ्यायची मित्रांनो. तेल गरम झालेलं आहे आपलं.
लसूण पेस्ट भाजलेली, खोबरा पण टाकून घेतलेला आहे मित्रांनो. आता व्यवस्थित असं भाजलं की लगेच मसाले पण आपल्याला टाकून घ्यायचेत. सर्व मसाले आम्ही मिक्स करून घेतलेले आधीच. तर चला मित्रांनो, आता आपल्याला मसाले टाकून घ्यायचेत बरं का. मसाले, गावरान बाजरीचं पीठ, फुटाण्याचं पीठ हे सर्व याच्यात मिक्स आहे बरं का मित्रांनो. सर्व सोबतच टाकलं आहे आम्ही. तर मस्त असं आता हे मसाले वगैरे सर्व असं भाजून घ्यायचं परत एकदा व्यवस्थित. आणि याच्यात अजून आपल्याला थोडं पिवळं पाणी टाकून एकदा परत एकदा भाजायचं आहे आता बरं का. तर थोडंच टाकायचं आहे ना, परत एकदा मसाले असे भाजून घ्यायचे. मस्त आखाड्यावर नियोजन चाललेलं आहे मित्रांनो पार्टीचं. पावसाचे दिवस चालू आहेत, पाऊस पण येतोय बरं का. आणि असं पावसाच्या वातावरणात मस्त अशी पार्टी चालू आहे आखाड्यावरती, एकदम भारी बरं का. तर चला मित्रांनो, आता आपलं मसाले सर्व भाजून झालेले आहे. तर आपल्याला आता चिकन ॲड करायचं आहे याच्यामध्ये. चिकनचं पाणी टाकून घेतलेलं आहे, आता चिकन टाकून घ्यायचे आपल्याला. तर मित्रांनो, चिकन घेतलेलं आहे टाकून, सर्व चिकन टाकून घेतलेलं आहे याच्यात. थोडं सूपमध्ये ठेवलेलं होतं, आम्ही खाऊन घेतलेलं आहे ते पण. चला आता जवळपास आता आपली भाजीची तयारी झालेली. आता भाजीला असतं मस्त शिजून द्यायचं आहे आणि जेवण करून घ्यायचे बरं का आपल्याला.
तर बघा मित्रांनो, मस्त असं भाजीला तरीचा कट आलेला आहे बरं का. तर मित्रांनो, आता जवळजवळ आपली भाजी शिजत आलेली, एक अशी नंबर एक भाजी झालेली मित्रांनो. चालू आहे जाळ हळूहळू मित्रांनो. आत्ता व्यवस्थित जाळ असा लागलाय बरं का. तर भाजी आपली झालेली तयार. तर चला मित्रांनो, जेवायची तयारी झालेली आता आपली चालू. तर सर्वांनी आपापल्या ताटल्या घेतलेल्यात, चालू आहे आता बरं का आपापल्या ताटलीमध्ये चिकन वाढायला. एकदम झणझणीत अशी भाजी झालेली मित्रांनो, एक नंबर तरी आलेली भाजीला. भाजीचा एकदम असा सुगंध येत आहे मित्रांनो, एक नंबर भाजी झालेली. तर मित्रांनो, तुम्ही पण असं आखाड्यावरती ट्राय करून बघा, खूप एन्जॉय होतो, मजा येते. अशा पार्ट्या करत जा मित्रांनो आखाड्यावरती, मित्रासोबत अशा पार्ट्या करायचा एन्जॉय खूप अलगच असतो मित्रांनो. एकदम प्रॉपर आपलं चिकन पण शिजलेलं आहे मित्रांनो आणि भाजी पण एक नंबर अशी झालेली. तर बाय बाय मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.